हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण वाटी केक बनवणार आहोत. रव्यापासून बनवणार आहोत वाटी केक. एकदम हेल्दी असा आपण केक बनवणार आहोत. रवा एक वाटी, हे पहा, एक वाटी गूळ, एक वाटी रवा आणि एक वाटी गव्हाचं पीठ यापासून बनवून घेणार आहोत. तर प्रथम आपण एका थोडं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. हे एक वाटी कोमट पाणी करून घेतलेलं आहे. त्यात हे एक वाटी गूळ घालून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ छान असं आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. आणि आता हे गूळ विरघळून हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. असं हलवून आपण थंड करून घेऊया. आणि बाजूला ठेवूया, थंड होते तोपर्यंत. यामध्ये हेच वाटीने सर्व माप घ्यायचे आहेत. ह्याच वाटीने आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. हे पहा, एक वाटी रवा घेतला. ह्याच वाटीने अर्धी वाटी आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. हे पहा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ. आता हे पहा, आपण गुळाचं पाणी केलेलं आहे, ते त्यात ओतून घेऊया आणि व्यवस्थित हलवून घेऊया. आता हे मी मिक्सरला फिरून घेते. अख्खं एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, जेवढं आपण गुळाचं पाणी केलेलं आहे तेवढं. आता मी हे मिक्सरला फिरून घेते एकदा, म्हणजे सर्व व्यवस्थित एकजीव होईल. आता हे पहा, आपण सर्व मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरून घेतलेलं आहे. त्यात आता तेल घालायचं आहे. आता हे तेलाच्या किटलीमधली माझी जी तेलाची चमचा आहे ना, तो मी 2 चमचे तेल घालून घेते. आणि ते आता मी व्यवस्थित पुन्हा फिरून घेते मिक्सरमध्ये. हे पहा, मी सर्व मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. आता हे काढून घेते आणि याला 10 ते 15 मिनिटं असंच ठेवून देते, म्हणजे छान असा रवा फुलून येईल. आपला हा केक एकदम हेल्दी केक होणार आहे. हे बघ, आता हे मी असं झाकून ठेवते 10-15 मिनिट. हे बघा, आता 15-20 मिनिटं झालेले आहेत भिजत ठेवून. रवा आपला असा फुलून आलाय. बघा कसं बॅटर जास्त झालेलं आहे. त्यात आपल्याला दूध पावडर घालायची आहे आता. हे पहा, ते व्यवस्थित हलवून घेऊया आपण. हे सगळं व्यवस्थित हलवून घेते मी, एकजीव करून घेते व्यवस्थित. आता थोडं घट्ट झालेलं आहे, थोडं पाणी घालूया, 2 चमचे असं, आणि मी व्यवस्थित एकजीव करून घेते. हे पहा, व्हॅनिला इसेन्स घातलेलं आहे थोडंसं आपण, ते पण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या पद्धतीचं आपलं बॅटर झालेलं पाहिजे. बघा हे असं, हे बघा झालेलं आहे. त्यात आपण आता काजू बदामचे तुकडे घालून घेऊया. बदाम आणि हे आपलं अक्रोड घातलेलं आहे मी. हे पण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता मी ओव्हन प्री हीट करण्यासाठी 10 मिनिटासाठी ठेवलेला आहे आणि आपण केक आता त्याला 180 सेल्सिअस डिग्री तापमानाला ठेवणार आहोत. 180 30 ते 35 मिनिटं. हे झालेले आहे बॅटर आपलं तयार. हे पहा, मी इनोचं एक पाकिट घातलेलं आहे. तर थोडंसं ॲक्टिव्ह होण्यासाठी चमच्याभर पाणी घालायचं आहे आणि एका साईडने असं फिरून घ्यायचं व्यवस्थित. हाच केक आपण कढईमध्ये पण ठेवू शकतो, करू शकतो किंवा कुकरमध्ये पण, पण मी आता ओव्हनमध्ये करणार आहे. एकदा काही इनो घातलं का जास्त वेळ ठेवायचं नाही, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि लगेच ओव्हनला लावून घ्यायचा केक. हे बघा झालेलं आहे. मी आता वाट्यांमध्ये घालून घेते. वाट्यांना मी तेल लावून मैदा करून घेतलेला आहे भुरभुरून. हे पहा, अर्ध्या अर्ध्या वाट्या भरून घ्यायच्या. आपण वाटी केक बनवत आहोत.
आता मी हे ओव्हनला लावून घेते वाट्या. हे पहा, ह्या वाट्या अशा जरा अशा हलवून घ्यायच्या. आणि मग आता मी घेते ओव्हनला लावून हे सर्व. हे पहा, मी ओव्हनमध्ये आता लावून घेतलेलं आहे. 30 ते 35 मिनटं लागतील, मग आपला केक तयार होईल. हे बघा, मी 180 याच्यावर लावलेला आहे डिग्री तापमान, बोतवर केलेला आहे आणि 30 मिनटं लावलेलं आहे. 30 मिनटं झाल्यावर आपण चेक करूया झाला की नाही, आणि मग नसेल झालं तर पुन्हा 5 मिनटं लावू शकतो. हे पहा, आपला वाटी केक तयार झाले आहेत. वाटी केक एकदम मऊ असे लुसलुशीत वाटी केक तयार. कमीत कमी 40 मिनटं लागले. गव्हाचं पीठ असल्यामुळे जर थोडा जास्त वेळ लागतो. 40 मिनटात आपला हा वाटी केक तयार झालेला आहे. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.